नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला वेगळ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. नाशिकपासूनचं ठिकाण आहे. तर रस्त्यात पाच मिनटं थांबलो आणि आम्ही सकाळची वेळ होती आणि थोडंसं थंडी वाजल्यामुळे आम्ही तिथे थोडंसं चहा वगैरे घेतला. चहा घेतला आणि चहा घेऊन आणि आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. तर इथे आता आज मी तुम्हाला आणि बाईकवरच होतो. नाशिकपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. इगतपुरी घोटी ह्या रस्त्यांना म्हणजे म बॉम्बे नाशिक हायवेवरच आहे. हायवेपासून मध्ये आपल्याला पाच ते सात आठ किलोमीटर अंतरावरून जावं लागतं आणि आपल्याला इथून मध्ये गेल्यानंतर तर तुम्ही तर ओळखालच. आणि ह्या डोंगराच्या सानिध्यात ते खूप सुंदर असं शांत असं ठिकाण आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि हे बघ खूपच सुंदर असं आहे. तुम्ही तुम्हाला जर ना तुम्ही जवळ असाल तर नाशिकपासून हे अगदी छान शांत ठिकाणी आहे. ते वाता इथलं वातावरण अगदी सुंदर आहे आणि आपण तिथे आलेलो आहोत. तर तुम्हाला मी आता तिथलं सांगणार आहे. आपल्याला तिथे शक्यतो जास्त व्हिडिओ काढू देणार नाही आहेत, पण मी जेवढं काढायचं तेवढं तुम्हाला इथे काढून सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी गजानन महाराजांचं आहे, आपलं तपोवन भूमी आहे गजानन महाराजांचे श्री ही तपोवन भूमी आहे गजानन महाराजांचे संस्थान शेगाव. तर त्यांची ही तपोवन भूमी आहे. तिथलंच त्यांनी ह्या डोंगराच्या पायथ्याशी केलेलं आहे आणि ह्या ह्या डोंगराच्या पायथ्याशी तर अशी आख्यायिका आहे की हनुमान जेव्हा अंजनेरी पर्वतावर जाणार होते तर त्या ह्याच मा मार्गाने तेव्हा रामाची आणि हनुमानाची भेट झालेली आहे. तसं हे पवित्र ठिकाण मानलं जातं आणि नाशिकपासून हे पन्नास किलोमीटर अंतरावरच आहे. खूप सुंदर वातावरण आहे, शांत वातावरण आहे आणि रमणीय वातावरण आहे. तिथे आपल्याला मध्ये ज मध्ये मोबाईलांचं मोबाईलचा वापर करता येणार नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे बाहेरचंच दाखवत आहे. पण पूर्ण बघा तुम्ही, खूप सुंदर अशी आपल्याला जेव्हा आपण प्रवेशद्वारामध्ये जाऊ तर तेव्हा खूप सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे. तिथे त्यांनी अशी कुटी बनवलेली आहे रामाची आणि त्या ठिकाणी त्यांनी अजून तिथे गोमुख आहे, त्या ठिकाणापासून तिथे पाणी वाहत निघतं, तर पाणी आहे येतं आहे ते दाखवलेलं आहे. पण मध्ये आपल्याला जास्त मोबाईलची शूटिंग करता आलेली नाही. आणि असं डोंगराच्या सानिध्यात हे ठिकाण आहे गजानन महाराजांचे. बघा हनुमानाची इतकी सुंदर भव्य अशी छान अशी मूर्ती आहे हात जोडून, आणि तेच बघताच आपल्याला इतकं सुंदर आणि मध्ये एकदम शांतता गजानन महाराजांचा आपल्याला इथे दर्शन होणार आहे. आणि मध्ये गेल्यानंतर तिथे जेवणा जेवण असतं, अकरा ते दोन वाजेपर्यंत सकाळी जेवण असतं. तर ह्या हे पाच वाजता मंदिर उघडतं आणि पाच वाजे मंदिर उघडल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता हे मंदिर बंद होतं. तर अशी जी असं जे हे गजानन महाराजांची तपोवन भूमी की त्या ह्या ठिकाणी त्यांनी तप केलेलं आहे अशी आख्यायिका आहे. तर आपण ह्या तपोवन भूमीला भेट दिलेली आहे. मध्ये खूप मध्ये जास्त शांतता शांतता पाळायची असते, मोबाईलचा वापर करायचा नाही राहत. तिथे अकरा ते पाच अकरा ते दोन वाजेपर्यंत तिथे निशुल्क जेवण असतं. आणि खूप सुंदर झाडे, फुलं, अगदी छान असं हे पूर्ण डोंगराच्या पायथ्याशी त्यांनी केलेलं खूप सुंदर हे गजानन महाराजांचं मंदिर आहे. आणि बघूनच माणसाला अगदी शांत असं वाटतं. आणि अजून सांगायची गोष्ट सांगते मी तुम्हाला, आपलं आपण जर तिथे डबे नेले तर ते आपल्याला मध्ये डबे वगैरे खाऊ देत नाही, कारण त्यांचाच प्रसाद घ्यायचा असतो. त्यामुळे आपण बाहेर नेले डबे नेले तर बाहेर खाता येतात. आणि हे बाहेरचं पा प्रांगण आहे. बरेच भाविक त्या ठिकाणी आलेले होते आणि अगदी स्वच्छ, कुठेच घाण कचरा अजिबात नाही. अगदी छान आणि शांत असं वातावरण. तिथे बोलण्यास मनाई आहे, आपलं बाहेरचं काही चालत नाही. आणि मंदिर तर इतकं सुंदर होतं, रमणीय वातावरण आणि त्या वातावरणात ते मंदिर शांत, मोबाईलचा वापर नव्हता, अगदी छान वाटलं. तुम्ही जर नाशिकला आलात तर जरूर ह्या ठिकाणी श्री गजानन महाराजांच्या ह्या मठाला भेट द्या. खूप छान असं आहे आणि वातावरण पण खूप सुंदर असं रमणीय वातावरण आहे. आणि तुम्ही जर जेवणाच्या वेळेस गेलेत तर जेवणसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. तुम्ही अकरा ते दोनच्या या वेळेस जर गेले तर ते ह्या ठिकाणी तुम्हाला जेवणाचा सुद्धा म्हणजे प्रसादाचा सुद्धा लाभ घेता येईल. तर त्या ठिकाणी सुरुवातीला जेव्हा जातो आम गेलो आपण आम्ही तर त्या ठिकाणी त्यांनी कार्ड दिलेले होते आणि दर्शन वगैरे घेतल्यानंतर ते कार्ड आपल्याला तिथे परत करायचे असतात. ते कार्ड दिल्यानंतर आपल्याला ते प्रसाद देतात. तर असं सुंदर असा हा प्रसाद देतात आणि असं छान असं हे नाशिक पासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेलं हे श्री गजानन महाराजांचं तीर्थक्षेत्र. तर खूपच सुंदर वाटलं मला, अगदी छान. आणि सुट्टीच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी जाऊन आनंद घेऊ शकतात. शक्यतो लहान मुलांना जास्त तिथे प्रवेश देत नाही, कारण तिथली शांतता भंग होते. त्याच्यामुळे लहान जे मुलं असतात त्यांना म्हणजे तर मोठ्या माणसांनाच तिथे प्रवेश असतो, लहान मुलांना बाहेरच थांबवतात. असं छान असं हे गजानन महाराजांचं तपोवन भूमी खूप सुंदर. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असं सुंदर असे मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते नेहमीच. तुम्हाला मा तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.